नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. लोकसभा निवडणुकीचा पहिला निकाल किती वाजता येणार आहे? दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीचं मतदान आता अखेरच्या टप्प्यात आलंय. एक जून रोजी सातव्या टप्प्यातील मतदान पार पडलं. त्यानंतर अवघ्या तीन दिवसात म्हणजे चार जून रोजी मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि निकाल जाहीर होणार आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचं मतदान आता अखेरच्या टप्प्यात आलंय. एक जून रोजी सातव्या टप्प्यातील मतदान पार पडलं. त्यानंतर अवघ्या तीनच दिवसात म्हणजे चार जून रोजी मतमोजणी होणार आहे आणि निकाल सुद्धा जाहीर होणार आहे. देशात कोणाचं सरकार येणार, पंतप्रधान मोदी विजयाची हॅट्रिक करणार का, की इंडिया आघाडी त्यांना रोखू शकेल, असे अनेक प्रश्न सामान्य जनतेच्या मनात असून त्या सर्वांची उत्तरं चार तारखेला मिळतील. जसजसा निवडणुकीचा निकालाचा दिवस जवळ येऊ लागला आहे तसतशी सर्वांची उत्सुकता वाढू लागली आहे. देशातील महत्त्वपूर्ण लढतीमध्ये महाराष्ट्रातही बारामतीच्या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पवार विरुद्ध पवार हा सामना सुप्रिया सुळे जिंकतात की सुनेत्रा पवार पहिल्याच निवडणुकीत बाजी मारतात याचीही सर्वांना उत्सुकता आहे. त्याचबरोबर बीडमधला जो सामना रंगला होता ओबीसी विरुद्ध मराठा, बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे या निवडणुकीकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. पुढल्या आठवड्यात म्हणजे मंगळवारी चार जूनला मतमोजणी होणार आहे आणि त्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. मतमोजणी नेमकी कधी सुरू होणार आहे, निवडणुकीचा पहिला कौल कधी येणार असाही प्रश्न अनेकांना पडला आहे. तर नागपूरमधील डॉक्टर विपिन इटकर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. पहिला कौल कधी येणार? लोकसभा निवडणुकीचा पहिला निकाल नऊ वाजता येणार आहे. सकाळी आठ वाजता पोस्टल बॅलेटची मतमोजणी होईल. त्यानंतर साडेआठला ईव्हीएम पहिला राऊंडचा निकाल सकाळी नऊला जाहीर होईल असं डॉक्टर विपिन इटकर यांनी नमूद केलं आहे. दरम्यान नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातील मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून मतमोजणीच्या एक दिवस आधी सोमवारी तीन जूनला रंगीत तालीम सुद्धा करण्यात येणार आहे. मतमोजणीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मतमोजणीसाठी तयारी पूर्ण झाली आणि मतमोजणीच्या केंद्रात कुणालाही मोबाईल घेऊन प्रवेश मिळणार नाही. मतमोजणीच्या केंद्रात त्या परिसरात तीन स्तरीय सुरक्षा असणार आहे आणि तसंच मतमोजणी केंद्राच्या परिसरात जल्लोष सुद्धा करता येणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. वेळोवेळी अशीच अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.